नमस्कार मंडळी, श्री महालक्ष्मी कॅलेंडर बाजारामध्ये उपलब्ध झालेला आहे. तर मी तुम्हाला 2026 मधील सर्व सणवारांची माहिती या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः जरूर लिहा. तर जानेवारी महिन्यामध्ये 2 तारखेला येत आहे पौर्णिमा. त्यानंतर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे अंगारकी संकष्टी चतुर्थी 2026मध्ये 3 वेळा येत आहे. 6 तारखेला अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. तुम्हाला अगदी वर्षभरामध्ये कोणतीही चतुर्थी करणे शक्य नसेल तर फक्त अंगारकी चतुर्थीचे व्रत केले तरी पण संपूर्ण चतुर्थी आपल्या घडतात. 14 तारखेला असणार आहे मकर संक्रांत, 18 तारखेला असणार आहे अमावस्या आणि 26 तारखेला असणार आहे प्रजासत्ताक दिन. तसेच 25 तारखेला रथसप्तमी देखील आहे. हे जानेवारी महिन्यामधील सण आहे. त्यानंतर आहे तर तो म्हणजे फेब्रुवारी महिना. आता फेब्रुवारी महिना देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. या महिन्यामध्ये 1 तारखेला संत रोहिदास जयंती आणि पौर्णिमा रविवारी येत आहे. तसेच 2 तारखेला गुरुप्रतिपदा, गुरुवारी संकष्टी चतुर्थी, औदुंबर जयंती ही 6 तारखेला शुक्रवारी येत आहे. तसेच गजानन महाराज प्रकट दिन रविवारी येत आहे. त्यानंतर 15 तारखेला रविवारी महाशिवरात्र असणार आहे आणि या दिवशी आपण सर्वांनी उपवास करायचाच आहे. 19 तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. तसे जिला आमलकी एकादशी म्हणतात किंवा अगदी आवळा एकादशी देखील म्हणतात, तर ती 27 तारखेला असणार आहे. या दिवशी मराठी भाषा गौरव दिन देखील आहे. त्यानंतर येतो तर तो म्हणजे मार्च महिना. आता मार्च महिन्यामध्ये होळी येत आहे. सोमवारी होळी असणार आहे. त्यानंतर मंगळवारी धुलिवंदन असणार आहे आणि याच दिवशी खग्रास चंद्रग्रहण देखील आहे आणि पौर्णिमा देखील याच दिवशी आहे. संकष्ट चतुर्थी ही 6 तारखेला असणार आहे आणि 8 तारखेला रंगपंचमी ही असणार आहे. आता यानंतर या महिन्यामध्ये गुढीपाडवा देखील आलेला आहे. 19 मार्चला गुढीपाडवा असणार आहे. तसेच याच महिन्यामध्ये श्रीरामनवमी देखील आहे. तर 26 तारखेला श्रीरामनवमी असणार आहे आणि त्याच दिवशी दुर्गाष्टमी देखील असणार आहे. तसेच 29 तारखेला कामदा एकादशी आणि 31 तारखेला महावीर जयंती ही असणार आहे. यानंतर येतो तर तो म्हणजे एप्रिल महिना. आता एप्रिल महिन्यामध्ये 1 तारखेलाच पौर्णिमा तिथी ही असणार आहे. तर कोल्हापूरची यात्रा देखील या दिवशी असते. हनुमान जयंती म्हणजे चैत्र पौर्णिमा देखील 2 तारखेला गुरुवारी एप्रिल महिन्यामध्ये असणार आहे. 3 तारखेला गुड फ्रायडे, त्यासोबत 5 तारखेला संकष्ट चतुर्थी असणार आहे. यानंतर 17 तारखेला दर्श अमावस्या देखील आहे आणि एकादशी तिथी ही 13 तारखेला असणार आहे.
त्याचसोबत या महिन्यामध्ये गुरुपुष्यामृत योग देखील जुळून आलेला आहे. तर एप्रिल महिन्यामध्ये 23 तारखेला गुरुपुष्यामृत योग जुळून आलेला आहे. या दिवशी सेवा करणे तसेच सोने चांदी खरेदी करणे याला खूप महत्त्व आहे, कारण की या दिवशी जर आपण काही खरेदी केले तर आपल्या धनामध्ये वाढ होते असे म्हणतात. गुरुपुष्यामृत योग या वर्षी 4 वेळा आलेला आहे. असा योग क्वचितच जुळून येतो. त्यानंतर शुक्रवारी 1 तारखेला मे महिन्यामध्ये कामगार दिन, महाराष्ट्र दिन असणार आहे आणि अंगारकी संकष्ट चतुर्थी ही मंगळवारी 5 मेला असणार आहे. हा देखील आपण उपवास करायचा आहे. नंतर अमावस्या आणि शनी जयंती ही 16 तारखेला असणार आहे, जिला आपण शनी अमावस्या म्हणतो. तर 16 मेला शनी अमावस्या आहे. त्यानंतर अधिक महिना सुरू होतो. तर अधिक महिना हा 17 तारखेपासून सुरू होत आहे. अधिक ज्येष्ठ मासारंभ 17 तारखेपासून सुरू होत आहे आणि तो अधिक महिना हा जूनमध्ये संपत आहे. 3 वर्षामधून एकदाच अधिक महिना येत असतो, त्यामुळे या अधिक महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे, ज्याला आपण धोंड्याचा महिना देखील म्हणतो किंवा प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी नावाने देखील हा महिना ओळखला जातो. आता 6 जूनला असणार आहे संकष्ट चतुर्थी आणि 15 जूनला असणार आहे सोमवती अमावस्या आणि याच दिवशी अधिक महिना देखील संपत आहे. त्यानंतर सुरू होतो तर तो म्हणजे ज्येष्ठ महिना, ज्याला आपण निज ज्येष्ठ महिना म्हणत असतो. या 18 तारखेला गुरुपुष्यामृत योग देखील जुळून आलेला आहे. त्यानंतर 29 जूनला वटपौर्णिमेचा उपवास आपल्याला करायचा आहे. या दिवशी वटपौर्णिमा ही असणार आहे. 2026 मध्ये अधिक महिना आल्यामुळे या 2026ला देखील खूप महत्त्व प्राप्त झाले आहे. त्यानंतर येतो तर तो म्हणजे जुलै महिना. 3 तारखेला असणार आहे संकष्ट चतुर्थी. त्यानंतर 11 तारखेला असणार आहे भागवत एकादशी. 14 तारखेला असणार आहे दर्श अमावस्या. त्यासोबत 25 तारखेला असणार आहे देवशयनी आषाढी एकादशी. या आषाढी एकादशीचा उपवास आपण करत असतो आणि गुरुपौर्णिमेला तर खूप महत्त्व आहे. तर गुरुपौर्णिमा ही 29 तारखेला असणार आहे. 29 जुलैला गुरुपौर्णिमा आपल्याला साजरी करायची आहे. नंतर येतो तर तो म्हणजे ऑगस्ट महिना. आता ऑगस्ट महिन्यामध्ये 1 तारखेला लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी आहे. तसेच 2 तारखेला संकष्ट चतुर्थी आहे. त्यानंतर आता श्रावण मासारंभ हा 13 तारखेला सुरू होत आहे. 13 तारखेपासून श्रावण महिना सुरू होत आहे. त्यानंतर 15 तारखेला स्वातंत्र्य दिन असणार आहे. हा स्वातंत्र्य दिन यावर्षी शनिवारी आलेला आहे. नंतर नागपंचमी ही 17 तारखेला असणार आहे. सोमवारीच नागपंचमी देखील आलेली आहे. तसेच 20 तारखेला दुर्गाष्टमी आणि ईद हे 26 तारखेला आणि 27 तारखेला नारळी पौर्णिमा, तर 28 तारखेला रक्षाबंधन असणार आहे. या दिवशी आपण आपल्या भावाला ओवाळायचं आहे. यानंतर येतो तर तो म्हणजे सप्टेंबर महिना. आता सप्टेंबर महिन्यामध्ये गणेश जयंती देखील असते. सप्टेंबर महिन्यामध्ये 1 तारखेला श्री टिंबेस्वामी जयंती आहे. त्यानंतर 4 तारखेला श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे. 4 सप्टेंबरला श्रीकृष्ण जन्माष्टमी, कालाष्टमी. त्यानंतर शनिवारी 5 तारखेला गोपाळकाला असणार आहे.
नंतर येते तर ती म्हणजे अजा एकादशी, ती 7 तारखेला असणार आहे आणि 11 तारखेला अमावस्या तिथी असणार आहे. आता गणेश चतुर्थी आणि हरतालिका तृतीया एकाच दिवशी आहे. तर 14 तारखेला आपण गणेश चतुर्थी ही साजरी करायची आहे. गणपती बाप्पाचे आगमन आपल्या घरामध्ये होणार आहे. तसेच ज्येष्ठा गौरी आव्हान हे 17 तारखेला असणार आहे. ज्येष्ठा गौरी पूजन 18 तारखेला आणि ज्येष्ठा गौरी विसर्जन 19 तारखेला असणार आहे. अनंत चतुर्दशी ही 25 तारखेला असणार आहे आणि 26 तारखेला पौष्टपदी पौर्णिमा देखील आहे. त्यानंतर अंगारकी संकष्टी चतुर्थी देखील याच महिन्यामध्ये आली आहे. 29 सप्टेंबरला अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. आता येतो तर तो म्हणजे ऑक्टोबर महिना. 2 तारखेला ऑक्टोबर महिन्यामध्ये महात्मा गांधी जयंती आहे. त्यानंतर पितृपक्ष देखील आता सुरू होत आहे आणि पितृपक्षाची समाप्ती ही 10 तारखेला असणार आहे. सर्व पितृ अमावस्या ही 10 तारखेला असणार आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून घटस्थापना, नवरात्र सुरू होते. तर 11 तारखेला नवरात्र सुरू होत आहे. नवरात्रीची समाप्ती म्हणजेच दसरा हा 20 तारखेला असणार आहे. तर दसरा यावर्षी मंगळवारी आलेला आहे. त्यानंतर एकादशी ही 22 तारखेला असणार आहे. तर नवान्न पौर्णिमा ही 26 तारखेला असणार आहे आणि 25 तारखेला कोजागिरी पौर्णिमा आहे. कोजागिरी पौर्णिमेला देखील खूप महत्त्व आहे. नंतर येतो तर तो म्हणजे नोव्हेंबर महिना. आता नोव्हेंबर महिन्यामध्ये दिवाळी असते. रमा एकादशी, वसुबारस 5 तारखेला, 6 तारखेला धनतेरस, 8 तारखेला दीपावली नरक चतुर्दशी, तसेच सोमवती अमावस्या ही 9 तारखेला आणि 10 तारखेला दीपावली पाडवा असणार आहे. तर भाऊबीज ही यावर्षी 11 नोव्हेंबरला असणार आहे. नंतर आता या महिन्यामध्ये त्रिपुरारी पौर्णिमा देखील येत असते. तर 24 नोव्हेंबरला त्रिपुरारी पौर्णिमा असणार आहे. याच दिवशी गुरु नानक जयंती देखील आहे. 27 तारखेला संकष्ट चतुर्थी असणार आहे. आता यानंतर येतो तर तो म्हणजे डिसेंबर महिना. डिसेंबर महिन्यामध्ये 1 तारखेला कालभैरव जयंती, 4 तारखेला एकादशी, तसेच 8 तारखेला दर्श अमावस्या, त्यानंतर 9 तारखेला देव दीपावली असणार आहे. त्याचसोबत दत्त जयंती पौर्णिमा ही 23 डिसेंबरला असणार आहे. ख्रिसमस नाताळ हे 25 तारखेला शुक्रवारी असणार आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.